नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. माजी मंत्री राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीने दिनांक 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिवस सप्ताह कार्यक्रमाच्या निमित्ताने दिनांक 17 ऑगस्ट रोजी आशीर्वाद सभागृह, लॉन, सडक अर्जुन येथे सत्कार समारोह आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात आदिवासी बांधवांनी विविध आदिवासी नृत्य सादर केले. या प्रसंगी समाजातील विद्यार्थी, शासकीय नोकरीत यश संपादन केलेले समाज बांधवांचा जाहीर सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे समाजातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान प्रामुख्याने अध्यक्ष म्हणून माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, डॉक्टर नामदेवजी उसेंडी, प्रकाशजी गेडाम आणि कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.
या देशाच्या जे उच्च पद असेल ते पद हस्तगत करण्याची इच्छा शक्ती आणि त्याचं नियोजन हे आपलं केलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली आणि त्या भूमिकेनुसार
कोमरा निमा वरकडे.
हा? हा इतिहास लिहिला जाणार आहे. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, भंडाऱ्यातून पडले. राजकुमार बडोलेंनी बाबासाहेबांचा आणि समाजाचा सन्मान वाढवला, त्यांना गोंदियावरून तुम्ही पाडले. जे निवडून आले त्याचं काही योगदान आहे का भाऊ? मराठीत एक म्हण आहे, नाम किसमल खा दम पुसळुकणे. समजला? हे चूक आता करू नका. तुम्ही जरी निवडून दिले असते, राजकुमार बडोले साहेब आता मंत्री राहिले असते आणि मंत्री आणि तुमच्या गोंदियाचे पालकमंत्री राहिले असते, काय तुमची शान राहिली असती, राहिली असती की नाही? टाळ्या वाजवायच्या असं तशा लाया फुटल्यासारखा नका वाजवू, जोरानं वाजवा. एक म्हण आहे, कोणती म्हण आहे माहित आहे? आम्ही गावात गेलो भाषणासाठी, तसं लोक म्हणतात, आदिवासी कोण है? जंगल का शेर है. म्हणा बरं, आदिवासी कोण है? जंगल का शेर है. पुन्हा दबल्या आवाज. आदिवासी कोण है? जंगल का शेर है. मग त्याच्या टाळ्या जे आहेत त्या सर्कशीतल्या वाघासारख्या वाजतील का? वाजवा बरं एकदा जोरदार, बडोले साहेबांच्या नावावर. वा, जमलं. आणि त्या मित्राने म्हटलं, अरे भाऊ म्हणे, 42 कलमान्वये आम्ही आरक्षण देतो, आम्ही गरीब आहे म्हणून आरक्षण भेटलं नाही. अरे 1600 वर्ष राज्य होते, तुम्ही कोणाकडे जा, त्यांनी सांगितलं ना, 1702 मध्ये भक्त बुलंदशाह महाराज उईकेंनी नागपूरचा निर्माण केला. जे आता उपराजधानी आहे, ज्याचं नितीनजी गडकरी राहतात, देवेंद्र फडणवीस राहतात, जे उपराजधानी आहे, त्याचा निर्माता हा आदिवासी समाजाचा आहे. बाबासाहेबांनी सांगितलं, याचा अर्थ काय? संस्कृती टिकली पाहिजे. म्हणून आता जे वट्टीने सांगितलं, ख्रिश्चन किंवा मुसलमान धर्म स्वीकारू नका, कारण तुमची आदिवासी संस्कृती, परंपरा, रीतिरिवाज टिकवण्यासाठी तुम्हाला आरक्षण मिळालं आहे. तुम्ही ख्रिश्चन जर झाले, असंच आहे ना, आणि समजा मुसलमान झाले.
भगवान बिरसा मुंडा, राणी दुर्गावती, गेंदलालजी नाईक, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, जगद्गुरु तुकोबाराया, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, महाराष्ट्रातील तमाम संत पुरुष, राष्ट्रपुरुषांना विनम्र. शिक्षणामध्ये एक गोष्ट झाली की शैक्षणिक आणि समाज नोकरीतलाच आरक्षण आहे का? तर त्यांनी म्हटलं, साहेब, असं तर नाहीये. तुम्हा सगळ्यांना माहित आहे का, इंदिरा सहाणीचा जो प्रकरण आला, 1900 मंडल आयोगाच्या नंतर जो आरक्षण दिला गेलं VP Singh यांनी 1990 मध्ये, त्याच्यानंतर इंदिरा सहाणी नावाची एक दिल्लीची महिला सुप्रीम कोर्टात गेली, त्या प्रकरणात जेव्हा आलं, त्याच्यानंतर ओबीसीना जिल्हा परिषदांमध्ये, पंचायत समितीमध्ये सगळीकडे आरक्षण भेटलं. मग मी त्यांना सहज विचारलो का हा आरक्षणाचं उपवर्गीकरण आहे, हा उपवर्गीकरण जर तुम्ही सांगता तर मग हा राजकीय आरक्षण पण आहे का? तर ते वकील साहेब सुप्रीम कोर्टाचे आहेत, त्याच्यामध्ये एक रीट पिटिशन परत जाणार आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलं की याचं वर्गीकरण तर झालंच नाही, मग नुकसान कुणाचं आहे? आता पहा, बौद्धांना या ठिकाणी भडकवण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते, पण बौद्ध तर महाराष्ट्रामध्ये जास्त आहेत, ते तर म्हणतील आम्हाला राजकीय आरक्षण पाहिजे, कारण दोन तीन बौद्धांच्या वरचा आमदारच दिसत नाही मला. मग विषय येईल की नाही? म्हणून मी म्हटलं की हा अत्यंत गुंतागुंतीचा विषय आहे. ते पण म्हणतील आम्हाला आता राजकीय आरक्षण द्या, आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आमचे आमदार झाले पाहिजे, आमचे खासदार झाले पाहिजे, म्हणतील की नाही? मग सगळ्यांच्या आरक्षणाचा कसा विशेष आहे? म्हणून या ठिकाणी काही लोक तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतील. आता ठीक आहे, बडोलेचा पोरगा आला, बडोले झाला, म्हणतील ह्या क्रिमिलेअरमध्ये बसते, असेच म्हणतील ना. परंतु तुम्ही विचार करा का तुमच्या घरातला एक पोरगा ज्युनियर क्लर्क झाला तर सगळी परिस्थिती बदलली का? नाही बदलली. त्याच्यामुळे क्रिमिलेअर लावणं हा पण कठीण विषय आहे. असे अनेक विषय आहेत, याच्या बाबतीत या ठिकाणी मी जास्त काही बोलणार नाही, खूप किचकट विषय आहे.